हे बघ रावल्या, सर अजून आले नाही. मी त्यांचं घड्याळ पंधरा मिनिटं पुढे केलंय. का रे, मग त्यांना लवकर वाटेल की उशीर? तेच मजा आहे ना मग, त्यांना वाटेल पिरियड संपत आलाय आणि ते घाईघाईत क्लास संपवतील. मग किती मजा येईल. Good morning sir.
Good morning sir.
Good morning मुलांनो, आज फार वेळ नाही, थेट शेवटच्या टॉपिकवर जाऊया. ये पाय रावल्या, प्लॅन चालू झालाय, वेळेचा घोळ. बोल रावल्या, जर एक झाड पाच दिवसात पाच सफरचंद देत असेल तर दहा झाड किती दिवसात दहा सफरचंद देतील? माझं झाड ऑनलाईन ऑर्डर करतो सर. तुला अमेझॉन वर नको, ब्रेन वर जावे लागेल. ठीक आहे, आजचा इथेच सगळं थांबवू, बाकी उद्या बघू. आज वेळ कमी आहे. यस, होमवर्क पासून सुटका. आता याला म्हणतात टाइमपास युक्ती.
मुलांनो, सपकाळ सरांचा घड्याळ बिघडलाय म्हणून त्यांनी पिरियड चुकविलाय. तर आता पुढची दोन पिरियड मी घेणार आहे.
आई ग, वेळेचा घोळ आपल्याला भवला यार.
दिनू, सांग बरं, जर पृथ्वी फिरते तर तू दररोज शाळेला उशीर काय करतोस?
सर, मी शाळेच्या दिशेने फिरत नाही बहुतेक.
गणू, तू सांग, शून्य म्हणजे काय?
सर, बाबांनी मला जेव्हा मार्क विचारले तेव्हा मी दाखवलेली गोष्ट म्हणजे शून्य.
अय बिना दांड्याची कुऱ्हाड, तू सांग बरं, गुरुत्वाकर्षण म्हणजे काय?
सर, तुम्ही जेव्हा माझ्याकडे बघता ना, मी जागेवरच खेचला जातो. त्याला म्हणतात गुरुत्वाकर्षण. नाही खरे राव, हे मास्तर काही बी म्हणतं रे, बिना दांड्याची कुऱ्हाड. याला का असं होतं काय कोणी शिकवले? काय भो, काय सांगा आता, जुन्या काळात डीएड होईल ती. आता कोणाचा पिरियड आहे रे? मला तरी वाटतं ते नरोटे मॅडमचं आहे वाटतं. त्याला सांगत्या बाबा राहिले गप गप.
राहुल, तू सांग बरं, जर एखादा माणूस झाडावर चढतोय आणि खाली नारळ टाकतोय तर तो माणूस कुठं आहे?
स्वप्नात मॅडम. इतकी मस्ती कोण करतो प्रत्यक्षात?
दिनू, सांग बरं, पृथ्वी गोल आहे हे सिद्ध कसं करशील? मॅडम, मी एका बाजूला सांडपाणी सोडेल, ते दुसऱ्या बाजूला परत येईल, मग समजेल पृथ्वी वरती म्हणून. तर राहुल सांग, जर एखाद्या ट्रकचं चाक फुटलं तर काय कराल?
मॅडम, मी ड्रायव्हरला सांगेन, घाई नाही बाबा, आपण चालत जाऊ.
बरं, सगळ्यांना एक प्रश्न, साप चावल्यावर काय करतात?
मॅडम, मी सांगू?
हा, सांगतो.
पहिलं तर इंस्टाग्रामवर स्टोरी टाकतात आणि नंतर डॉक्टरकडे जातात.